इगतपुरी तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत विभागीय कृषी संशोधन केंद्रात खरीप हंगाम यशस्वी करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शनपर कार्यशाळा नुकतीच घेण्यात आली. कार्यशाळेत संशोधन केंद्राचे सहयोगी संशोधक संचालक डॉक्टर हेमंत पाटील यांनी उपस्थित शेतकऱ्यांना आगामी खरीप हंगामातील प्रमुख पिकं तसंच लागवड तंत्रज्ञान याविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक तालुका कृषी अधिकारी रामदास मडके यांनी केलं. कृषी विभागाच्या सहकार्यानं आधुनिक शेती करावी आणि आपलं उत्पन्न वाढवावं असं आवाहन डॉक्टर पाटील यांनी केलं आहे. याप्रसंगी सहयोगी प्राध्यापक डॉक्टर अविनाश कोलगे यांनी तालुक्यातील प्रमुख पीक असलेला भात लागवड तंत्रज्ञान व भातातील चार सूत्री लागवड पद्धत याविषयी सविस्तर माहिती दिली.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी रामदास मडके, तालुका कृषी अधिकारी इगतपुरी. आज आपण या ठिकाणी खरीप हंगाम पूर्व शेतकरी शेती कार्यशाळा या ठिकाणी भरवलेली आहे. या कार्यशाळेचा उद्देश मेन असा की आपले जे खरीपात पुढे पिकं घेणार आहे त्यासाठी जे ज्या पण काही गोष्टी करायच्या आपल्याला, उदाहरणार्थ माती नमुने, त्यानंतर उगवण क्षमता चाचणी, बीज प्रक्रिया, त्याचबरोबर लागवड तंत्रज्ञान, एस आर टी लागवड, नंतर दोरीतली चार सूत्री लागवड, या तसंच फळबागेसाठी जी सी आर ए टेक्निक ही आपण प्रत्यक्षात डेमॉन्स्ट्रेशनद्वारे या ठिकाणी दाखवत आहे. हा या कार्यशाळेचा मेन उद्देश आहे. धन्यवाद.
डॉक्टर दीपक डामसे खुरासनी पैदासकार यांनी खुरासनी, वरई, नागली या पिकांच्या लागवडीविषयी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन. कार्यशाळेत doctor Hemant Patil, doctor Avinash Kolge, doctor Deepak Damse तसंच तालुका कृषी अधिकारी रामदास मडके यांनी शेतकऱ्यांच्या शंका अडचणींचं समाधान केलं. यावेळी शेतकऱ्यांनी देखील चर्चेत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून आपल्या शंकांचं समाधान करून घेतलं. शेतकऱ्यांसाठी भात आणि सोयाबीन बियाण्यांसाठी भौतिक, रासायनिक आणि जैविक बीज प्रक्रिया, सोयाबीन उगवण क्षमता चाचणी, माती तपासणीसाठी मातीचा नमुना प्रत्यक्ष शेतात कसा काढावा, दशपर्णी अर्क कसा तयार करावा, भाताची नियंत्रित लागवड आणि एस आर टी लागवड पद्धत, सगुना राईस टेक्नॉलॉजी यांचं प्रात्यक्षिक प्रक्षेत्रावर करून दाखवण्यात आलं. शेतकऱ्यांनी या उपक्रमाचा लाभ घेत कृषी विभागाचे आभार मानले. तालुका कृषी अधिकारी रामदास मडके यांची प्रमुख मार्गदर्शनाखाली कार्यक्षेत्रावर विविध प्रात्यक्षिक कृषी पर्यवेक्षक किरण सोनवणे, किशोर भरते, राजेंद्र काळे, महेश वामन, शिवचरण कोकाटे, अशोक राऊत, संगीता जाधव, जयश्री गांगुडे, मोनिका जाधव, नेहा चौधरी, दीपक भालेराव, रावसाहेब जोशी आदी कर्मचाऱ्यांनी उपस्थित शेतकऱ्यांना करून दाखवलं. सूत्रसंचालन मंडळ कृषी अधिकारी मनोज रोंगटे यांनी केलं. यावेळी वामन हिरामन खोसकर, गोविंद हादवड, दगडू सदगीर, भास्कर सदगीर, विनायक भोंडवे, देवराम पिंगळे, लक्ष्मण बोर, श्रीराम रणमाळे, देवराम गवारी यांच्यासह तालुक्यातील विविध भागांतून शेतकऱ्यांनी उपस्थिती लावली होती. कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी मंडळ कृषी अधिकारी भास्कर गीते, संतोष सातदिवे, विजय जाधव, मनोज रोंगटे यांनी प्रयत्न केले. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, इगतपुरी.